कृषी कायद्याच्या विरोधात दिल्ली इथं सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी परभणी जिल्हा कडकडीत बंद पुकारण्यात आला. केंद्र सरकारनं पारित केलेल्या कृषी विधेयकाविरोधात हरियाणा, पंजाब इथल्या शेतकऱ्यांनी पुकारलेल्या बंदला पाठिंबा देण्यासाठी आज भारत बंदची हाक देण्यात आली होती. त्यानुसार आज लातूर शहरातील व्यापाऱ्यांनी बाजारपेठमध्ये कडकडीत बंद ठेवल्यामुळं शेतकरी आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीतही शुकशुकाट असल्याचं चित्र पाहायला मिळालं. लातूरच्या ग्रामीण भागातील निलंगा, औसा, अहमदपूर, रेणापूर इथल्या व्यापाऱ्यांनी बाजारपेठा कडकडीत बंद ठेवून शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दिला. उदगीर, देवणी इथं संमिश्र प्रतिसाद मिळाला. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह अनेक पक्षांच्या वतीनं गंजगोलाईत तर औसा इथं काँग्रेसच्या वतीनं कृषी विधेयकाची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी केंद्र सरकारविरोधी घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.